पक्षाची नाशिक कार्यकारिणी बैठक नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. बैठकीत मार्गदर्शन करताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की महाराष्ट्रातील जनतेने कुठल्याही एका प्रस्थापित पक्षाला लोकसभेच्या व विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे समर्थन दिलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल वेगळाच दिसून येत असल्यानं सरंजामी प्रस्थापित भांडवलदार पक्षांना आता येथील जनता कंटाळली आहे. जातीय धार्मिक ध्रुवीकरण करून मते घेण्याचा काही पक्षांनी केविलवाणा प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता या देशातील राज्यातील कोणताही प्रस्थापित पक्ष येथील गोरगरीब, दलित, वंचित, अल्पसंख्याक, बौद्ध, ओबीसी समूहाला राजकीय प्रतिनिधित्व देण्यास तयार नाही. केवळ या घटकांची निवडणुकीत मते लाटून त्यांना नंतर वाऱ्यावर सोडण्याची हीच नीती वर्षानुवर्षे सुरू आहे. म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षांनी राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एका व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लढवल्या जातील असं अण्णासाहेब कटारे यांनी बैठकीत सांगितलं. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जनाधार मोठ्या प्रमाणात आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या सर्वच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची संघटनात्मक ताकद आहे. ज्या भागामध्ये पक्ष उत्तम प्रकारे निवडणुकीत परफॉर्मन्स उभा करू शकतो अशा ठराविक भागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार उभे करणार असून त्या अनुषंगानं विभागीय बैठका, मेळावे, जाहीर सभा, पत्रकार परिषद राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे व आगामी निवडणुकीसाठी सर्व राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा अशा सूचना कटारे यांनी दिल्या. राष्ट्रीय प्रवक्ते गिरीश अकोलकर, विपिन कटारे, मनोहर दोंदे, नितीन केदारे, नाशिक जितू बागुल, नाशिक रेश्मा बच्छाव, निसार खान, गौतम दोंदे, तुषार वाघ, संतोष राजगुरू, प्रशांत कटारे, हेमंत आहेर, बबन वाघ, वाल्मिक खरात, जुनेद शेख, आकाश आव्हाड आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नाशिक शहर जिल्ह्याची बैठक आज नाशकामध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्याचा ठराव देखील पारित करण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्ये असलेली नाशिक महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये असलेली जिल्हा परिषद, पंचायत समिती, मालेगाव महानगरपालिका या सर्वच निवडणुका लढविण्याचा ठराव देखील आजच्या बैठकीत पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत वेगाने सुरू आहे. अनेक समाज घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपला परफॉर्मन्स अत्यंत उत्तम पद्धतीने उभा करील असा मला ठाम विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना सूचित करून उमेदवारांची चाचपणी देखील सुरू झालेली आहे. लवकरच पुन्हा आढावा बैठकी घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.